जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी. एस I T नेमावी, C I D नेमावी, जेणेकरून या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल. आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे, जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. गोळीबार जो झालेला आहे हा देशपातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी आ बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौज मजा चालू आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आम्ही हा मूक मोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. असाच मूक मोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री, गृह म मंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला ज न्यायासाठी जावं लागणार आहे.
या गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्ण चर्चा करण्यात आली. जो फरार आरोपी आहे त्या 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 त्याचा जो सहभाग आहे किंवा नाही या अनुषंगाने त्यांनी आमच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी आज रोजी इथे कार्यालयात येऊन निवेदन दिलेलं आहे. संबंधित निवेदन जे आहे ते आम्ही आयो जे आहेत गुन्ह्याचे त्यांना फॉरवर्ड करून पुढील कारवाई करण्यासाठी सांगणार आहोत.